फौजदार चावडी पोलीस ठाणे बेपत्ता रजिस्टर नंबर एक्क्याण्णव दोन हजार चोवीस दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अन्वये दाखल असून यातील बेपत्ता महिला नामे भाग्यश्री हर्षल गायकवाड व एकेचाळीस वर्षे, राहणार अकरा एकोणनव्वद जुनी पोलीस लाईन, मुरारजी पेठ, सोलापूर ही दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास राहत्या घरात किरकोळ घरगु किरकोळ घरगुती किर किरकोळ घरगुती भांडण झाल्याने रागाच्या भरात कोणास काही एक न सांगता निघून गेली आहे, घरी आली नाही. त्यामुळे अर्जदार नामे पती हर्षल महादेव गायकवाड वय बेचाळीस वर्षे, राहणार अकरा एकोणनव्वद जुनी पोलीस लाईन, मुरारजी पेठ, सोलापूर यांनी त्याचे पत्नीचे मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्याकडे व सोलापूर शहर परिसरात शोध घेत असता ती मिळून आली नसल्याने अर्जदार यांनी अर्जावरून सदर ब सदर बेपत्ता अर्ज दाखल केले.